अंधेरी पोलीस ठाणे हद्दीत जो श्रुती डान्स बार आहे, त्या बारचा मालक पैशांच्या लालसापोटी शासनाने जारी केलेले नियम व कायद्याचे उल्लंघन करून बार चालवत आहे. या बारमध्ये नेहमी प्रमाणापेक्षा जास्त 15 ते 20 मुली उपस्थित असतात. त्या मुलींपैकी कोणीही गायक नाही. या डान्स बारमध्ये मुलींना अश्लील नृत्यही करायला लावतात आणि त्या नृत्य करणाऱ्या मुलींवर पैसेही उधळले जातात, जे कायद्याच्या विरोधात आहे. नेहमी प्रत्येक पाळीमध्ये 15 ते 20 मुली बारमध्ये ग्राहकाच्या अवतीभोवती अश्लील नृत्य करत असतात. या बार मालकाचे असे म्हणणे आहे की या बारवर कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई होणारच नाही. पण का? स्थानिक लोकांचे असेही म्हणणे आहे की डान्स बार वेळ मर्यादापेक्षा रात्री उशिरापर्यंत चालू असतो. माझे पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या डान्स बारची पाहणी म्हणजे चौकशी करून शासनाने जारी केलेल्या महाराष्ट्र हॉटेल, उपहारगृहे आणि मद्यपान कक्ष, बार रूम यामधील अश्लील नृत्यांवर प्रतिबंध घालण्याबाबत व त्यामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम 2016चे कलम 8/2 व कलम 8/4 अंतर्गत योग्य ती कारवाई करण्यात यावी. या माझ्या या तक्रार अर्जाची गंभीर दखल घेण्यात येईल अशी मी पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा बाळगतो व तुम्ही केलेल्या कारवाईच्या प्रती मला देण्यात याव्या ही आपणास नम्र विनंती. संतोष कट्टमनी यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Mumbai.